हॅलो, मी ऋतू आणि ऑफिसमध्ये खूप काम आहे, त्यामुळं ही लोकं सकाळी साडेआठ वाजता बोलवतात, त्यामुळं सगळा दिवस माझा मूड खराब असतो. आणि आज गुरुपौर्णिमा, त्यामुळं घरी येता येता मी गेली दत्तांच्या मंदिरात. त्याच्यानंतरनं मी आली घरी आणि न बसता डायरेक्ट घेतली जेवणाची तयारी करायला. एक तर सकाळी मी लवकर उठलेली, माझी झोप पण पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे माझी खूप चिडचिड होत होती. आणि ऑफिसमधनं मी सुटली पावणे सात वाजता. पावणे सात वाजल्यापासून साडेसातपर्यंत मी बसची वाट बघत बसलेली. मला एक पण बस सापडत नव्हती. मला एवढा कंटाळा आलेला आणि मला एवढं रडू येत होतं की शी, काय चाललं आहे हे. त्याच्यानंतरनं घरी आली, नंतरनं घेतली मी नूडल्सची तयारी करायला, कारण नूडल्स पटकन होतात. मला सगळं जेवण करायचं खूप कंटाळा आलेला. आणि लास्ट टाईम मी नूड नूडल्स करत होती तर माझा हात भाजलेला, त्यामुळे ह्यावेळी मी खूप लक्ष देऊन सगळं करत होती, कारण की लास्ट टाईम खूप जोरात चटका बसलेला आणि तो माझ्या वन अजून पण बोटावर आहे, त्यामुळे ह्यावेळी मला रिस्क घ्यायची नव्हती. आणि नूडल्स करून झाल्यानंतर न काल रात्रीचं पण आमचं थोडंसं जेवण राहिलेलं, ते सकाळी आम्ही गरम करून ठेवलेलं, कारण जेवण आम्ही अजिबात वाया जाऊन देत नाही. तुम्ही आता म्हणाला हे काय कॉम्बिनेशन आहे, आम्ही नूडल्स खाऊ दे किंवा वडापाव खाऊ दे, घरचं जेवण हे आम्हाला लागतंच आणि भात म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जेवण झाल्यानंतर न घेतलीत भांडी घासायला. जेवण झाल्यानंतर न भांडी घासायचा मला अतिशय कंटाळा येतो, पण आता काही ऑप्शन नाही. Thank you, bye.